<laughs> आणि हा मला लागला शहाणपणा शिकायला आम्ही काकडेत कुकडीत पोरं देत आणखीन पोर रस्त्या चला देत काल मी माझं गाव गेलो मला कमीत कमी दोनशे अडीचशे गाड्या भेटल्या ते आम्ही मग मुक्काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शानपणा असल्यासारखा लिहतात त्याच्यावर काही बी अगोदर हे सांगतो की सरकारनं त्यावरती मन्न मागितलेलं आहे पंधरा दिवसाचा वेळ आहे मन्न देणाऱ्यांना मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना सांगतोय माझं असं म्हणणं आहे आणि विनंतीसुद्धा आहे सगळ्यांना जे अभ्यासक आहेत आरक्षणाचे जे तज्ज्ञ आहेत ज्यांना आरक्षणाच्या कायद्याबद्दलची घटनेच्या कायद्याबद्दलची माहिती आहे घटना अभ्यासक आहेत आणि कायदा अभ्यासक येत ज्यांना आरक्षणाच्या बाबतचे बारीक हज खाळगे माहिती आहेत या सगळ्यांनी सगळ्यांना विनंती की तुमचं म्हणणं तिथं मांडा हा जो सगळ्या सोयांचा आता कायदा बनतो आहे तुमचं म्हणणं पंधरा दिवसात तिथं मांडा सगळा सोयरा हि फायनल शब्द आहे ज्याची नोंद मिळाली ज्याची ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्यांना यापासून नोंद न मिळाल्यामुळं फायदा होणार आहे लाखो करोडो लोकांचा ही शब्द मराठा समाजाने लक्षात ठेवावा मग ह्या अभ्यासाकांनी आता तिथं म्हणणं मांडावं उगाच असे व्हॉट्सअप फेसबुकला गप्पा ठोकेत बसण्यापेक्षा इकडं समाजाच्या कामाला किती ही त्याच्यातून दाखवून तुम्हाला आम्हाला काय दाखवायचं आहे काय सिद्ध करायचं आहे तुम्हाला त्याच्यापेक्षा तिथं ताकद वापरा तुमची इकडे तिकडे शक्ती व्हायला घालू नका तुमची बुद्धीचा उपयोग तिथं करा तो शब्द फायनल राहणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा कारण त्याच्यातच महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होणार आहे फक्त याच्यात तुमचं आणखीन काही म्हणणं ॲड करायचं आहे का, का। महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने हे लक्षात ठेवावं की मी त्यांना आव्हान केलेलं आहे तुमचं काय म्हणणं मांडायचं आहे का तुम्ही तिथं मांडा म्हणजे आणखीन तो कायदा मजबूत होईल त्यांना तास हो सगळ्यांना मी खरंच हात जोडून विनंती करून सांगतो अभ्यासकांना सगळे तज्ज्ञ येतं जे जे कोण असतील वकील बांधव असतील त्यांनी मराठा समाजाचा तो सगळ्या सोयऱ्यांचा होणारा कायदा मजबूत होण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे ते दमांडा ते त्याच्यात घेणार आहेत इकडं कशाला आणि इकडं कशाला येतात आमकं झालं तर काही झालेलं नाही काहींची काहींची म्हणतो मी उभं पोटदुखी विचारलं नाही म्हणून काही नाही केलं काय विचारायचं समाजाचं कल्याण झालंय मी माझ्या मायबाप समाजाला विचारतो आणि ते करतो समाजाचं कल्याण झालेलं आहे आणि याला जुळून एक महत्वाचा विषय मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्या त्यामुळे आपण गॅजेट घ्यायचं लावलेलं आहे सरकारला त्याचबरोबर मुंबई गव्हर्नमेंटचं सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलंय एकोणीसशे दोन सुद्धा जे पुरावे ते सुद्धा घ्यायचे सांगितले सातारा संस्थांचे सांगितले विशेष करून महाराष्ट्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही मी आहे तो वर कोणी टेन्शन घ्यायचं नाही एकही मराठवाड्यातला मराठा राहणार नाही हे शब्द मी तुम्हाला देतो एक सुद्धा राहणार नाही तेच आव्हान मी सुद्धा आता केलंय की जेवढे अभ्यासक आहेत घटना तज्ज्ञ येत जे आपले वकील बांधव आहेत मोठमोठ्या जे अभ्यासक त्यात लोक आहेत यांनी सगळ्यांनी आपल्या जातीचे आपण टर उडिण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण आहे तुम्हाला त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं म्हणणं मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल आणि मराठा बांधवांनाही महाराष्ट्राला विनंती ते जे बडबड चालली यांची त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा म्हणजे आमचा गोरगरिबाचा कायदा पक्का होईल इकडं काय आला सोशल मीडियावर तुमच्याले हुशारी दाखविदा तिथं दा करा की मायबाप बना ना गोरगरिबाचे इकडं इकडं हुशारी दाखवून ईद रात भरली होती त्याच्यावर इतकं लांबलेलं होती हा <laughs> मग ते लिहूस तर तिथं मांडणं कसा कसा तू हो म्हणणं काय मानायचं कायदा मजबूत होईल ना आमच्या गोर आम्ही गोरगरीब मराठीने कायदा आणला का नाही आणला आता तो मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळ्या स्वयरा शब्द घातलाय सगळ्या स्वयराला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का त्याला बेस होईल आणखीन मजबूत होईन तो कायदा मराठी पुन्हा जिंकते सारखे सारखे आम्ही जिंकून आलो ते नाही गेलेन काय आलं तो तो आलता पैप इथं बसला घरी गोधाड्या पांघरून पन्नास आणि <laughs> आम्हाला मला लागला शहाणपणा शिकायला आम्ही काकडेत कुकडेत पोहर देत आणखीन पोहर रस्त्यांचा लिहित रात्री काल कमीद कमीद मी माझं गावला गेलतो मला कमीत कमी दोनशे अडीचशे गाड्या भेटल्यात ते म्हणले आम्ही दममाने मुक्काम काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शहापणा असल्यासारखा लिहतात त्याच्यावर काय बी त्या बघा त्यांचा घ्या आदर्श ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झाले तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती यांना सांगा मी पण विनंती करून सांगितलं की तुमचं काय ज्ञान आहे की तो वापरा कायदा मजबूत होईल इकडे सोशल मीडियावर वापरून वाटलो करू नका आणि अन्नात माती काढू नका धन्यवाद का। धन्यवाद